सुप्रियाताईसारख्या दादा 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 करायच्या, मला काय आवडायचं नाही. त्यांना पण मनात वाईट वाटत असणार की मी स्वतःची काय परिस्थिती करून घेतो. तिथे मी दादा होतो, तिथे मला दा म्हणायला पण भीती वाटते. महाराष्ट्राच्या इतिहासात भविष्यात जो काही लिहिला जाईल त्याच्यात दादा हे उदाहरण असेल. पुण्यात असले, पुण्यातलं काही निर्णय घ्यायचा असला 5 मिनिटात इथे आले, निर्णय घेतला, गेले. लोकसभेची यादी, विधानसभेची यादी, सिल्वर ओकला बसले, साहेबांशी चर्चा घेतली, यादी अंतिम केली, गेले. पंचपक्वान्न होती हो. कधी कधी माणसाला नकोशी होतात आणि पत्रावळीवर जाऊन बसतात. इथे म्हणजे साहेबाची गाडी त्यांची वाट बघत आहे, अरे दादा येणार आहे, अरे दादा येणार आहे, दादा येणार आहे. तेच दादा आता ताटकळत बसतात, मला कधी बोलवतात, मला कधी बोलवतात, मला कधी बोलवतात. तर काय बोलायचं, त्यांना पण मनात वाईट वाटत असणार की मी स्वतःची काय परिस्थिती करून घेतलो. तिथे मी दादा होतो, इथे मला दा म्हणायला पण भीती वाटते. माणसं कधी कधी कर्माने अडचणीत येतात, कृत्याने अडचणीत येतात. महाराष्ट्राच्या इतिहासात भविष्यात जो काही लिहिला जाईल त्याच्यात दादा हे उदाहरण असेल.
तुम्ही असं म्हटलं की supriya sule कायम दादा दादा करायच्या, पण तुम्हाला ते काय फारसं आवडायचं नाही. पण तुम्ही त्यांना आधी कन्व्हे केलं होतं का सुप्रिया सुळेंना किंवा हे फारसं काय पटत नाही इतकं सगळं झाल्यानंतर?
काय मी हे जे कोणी भाषण माझं छापलं, हे माझा मोबाईल द्या रे, हे जे कोणी भाषण छापलं त्यांनी माझं अर्धच भाषण छापलं.
बरं.
मी असं म्हटलं, जरा मागे व्हा, की सुप्रियाताईसारख्या दादा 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 करायच्या, मला काय आवडायचं नाही, पण त्यात त्यांच्या भावना म्हणजे दादा म्हणण्याच्या भावनेमागे असलेलं प्रेम, घर तुटू नये ही भावना, आपलेपणाची भावना ही दादाला समजलीच नाही. कारण का त्या प्रेम आणि हृदय याच्याशी दादा कायचा काही संबंधच नाही, असं माझं वाक्य होतं. की त्या दादा दादा जे म्हणायच्या त्यांना एक कायम वाटायचं, होय हे घर तुटू नये, हे एकत्रित राहावं, माझं जे काय होईल अपमान होतंय, जे काय होतंय मी सहन करीन, पण हे घर तुटू नये. ही म्हणजे तिला मी आता बहीण म्हणण्यापेक्षा तिच्यातली आई जिवंत होती, माऊली जिवंत होती, की पवार समाज खानदानाचं हे जे असं घर आहे त्याला अशी भेग पडू नये, ह्याच्यासाठी त्या म्हणाले. आणि ते माझं भाषण आहे आणि लोकसत्तेने तसेच तसं भाषण छापलं आहे. हे मुंबई आज तकने अर्धवट भाषण छापलं आणि तुम्ही त्याच्यावर प्रश्न विचारलाय. तेव्हा मुंबई लोकसत्तेने माझं भाषण छापलेलं आहे किंवा माझं भाषण ऑन रेकॉर्ड आहे, ते ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल मी काय काय खरं काय बोललो आहे.
सुनेत्रा पवारांनी आज शिवतारेंची भेट घेतली आहे. गुप्त बैठक आता सुरू झाल्या. पार्थ पवार पण ऍक्टिव्ह झालेले दिसत आहेत.
नाही, ते पार्थ पवार ॲक्टिव्ह होतात ते कधी काय, ते कोणाला भेटले ते मध्यंतरी हा गजानन मारणे त्यांना पण भेटले ना, ते सगळ्यांचीच गाठी भेटी घेतात.
सुनेत्रा पवारांनी शिवतारेंची भेट घेतली.
आता निवडणुका आल्या की सगळे सगळ्यांना भेटतात, त्याच्यात काय मोठे?
सर, सांगली आणि भिवंडीच्या जागेचा वाद अजूनपर्यंत मिटलेला नाही.
कुठलाही वाद नाही हो. तुम्हाला पत्रकारांना काय वाद आहे कळतच नाही.
ज्या पद्धतीने नाही, पण ज्या पद्धतीने एकमेकांवरती टीका झाली, संजय राऊत असू दे किंवा विश्वजित कदम,
अहो ते coalition politics is all about patience and compromise. काही काही जणांना पेशन्स नसतो, बोलून जातात. ते अगदीच मनावर घ्यायचं असं काही नाही,
दावा सुद्धा अजूनही सोडला नाही कोणी.
पण असा शेवटपर्यंत दावा सोडतच नाहीत. कुठले दोन पैलवान कुस्तीत एक भिडले, थकलेला असतील तरी तो असा करत असतो ना, कारण का पाठ मातीला पाठ लागलेली असते. तेव्हा हे सहन आता मी पण पूर्वी उतावळा होतो, काही बोलायचो, मला जरा राग आला की. आता नाही, आता शांत असतो मी. त्यामुळे भिवंडी असो, इथे सगळं व्यवस्थित होईल. तिघही पक्ष एकत्रित येतील, तुम्हाला सगळ्यांना पेढाबेढा भरवतील आणि यादी जाहीर करून टाकतील.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.